Jalgaon हादरले, नरबळीतून शाळकरी मुलाची गळा चिरून हत्या. जळगाव जिल्हा पुन्हा एकदा खुनाच्या घटनेने हादरले आहे. रिंगणगाव येथील एका 13 वर्षीय मुलाची गळा चिरून हत्या करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार पहाटेच्या सुमारास उघडकीस आला आहे. तेजस गजानन महाजन, वय वर्ष 13, राहणार रिंगणगाव, तालुका एरंडोल असे मयत बालकाचे नाव आहे. दरम्यान रात्रीपासून बेपत्ता असलेल्या तेजसच्या हत्येमागे नरबळीचा संशय व्यक्त केला जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार एरंडोल तालुक्यातील रिंगणगाव येथे तेजस महाजन हा विद्यार्थी आई, वडील, मोठी बहीण यांच्यासह राहत होता. तेजसचे वडील गजानन हे शेतीकाम करून कृषी केंद्र दुकान चालवून उदरनिर्वाह करीत आहेत. सोमवार दिनांक 16 जून रोजी गजानन महाजन हे मुलगा तेजस याला दुकानावर बसवून जळगावला कामानिमित्त निघून गेले होते. गावाच्या बाजाराचा दिवस देखील होता. तेजस हा दुकान बंद करून घरी जाणे कुटुंबियांना अपेक्षित होते. मात्र रात्री उशीर होऊन देखील तेजस घरी आला नाही. कुटुंबियांनी ग्रामस्थांच्या मदतीने शोधाशोध सुरू केली. रात्री कुटुंबियांनी एरंडोल पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली. यानंतर पोलीस निरीक्षक निलेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली तपासचक्र फिरवत तेजसचा शोध रात्रभर सुरू ठेवला होता. दुसऱ्या दिवशी पहाटेच्या सुमारास एरंडोल तालुक्यातील खर्ची गावाजवळ शेतामध्ये 13 वर्षीय मुलाचा मृतदेह गळा चिरलेल्या अवस्थेत असल्याची माहिती एरंडोल पोलिसांना काही ग्रामस्थांनी दिली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन खात्री केली असता मृतदेह तेजस महाजन याचाच असल्याचे स्पष्ट झाले. या घटनेमुळे कुटुंबियांना जबर धक्का बसला आहे. घटनास्थळी पोलीस आणि फॉरेन्सिक पथक दाखल झाले. त्यांनी तपास सुरू केला. पोलिसांनी 3 जणांना ताब्यात घेतल्याची माहिती असून नरबळीच्या प्रकारातून ही हत्या केल्याचा संशय व्यक्त होत आहे. दरम्यान बालकाची हत्या करण्यामागील कारण काय याबाबतचा सखोल तपास पोलीस करत असून खुनाच्या घटनेमुळे जिल्हा पुन्हा हादरला आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Jalgaon.